जर खरोखर माझ्या नशिबात खासदार व्हायचं लिहिलेलं असेल तर मी जनतेतून मी जनतेतूनच खासदार होणार. निवडणूक झाली आणि पूर आला. तीन महिन्यात निवडून आलेला खासदार त्या पुराच्या कामात पूर्णपणे गायब. मला फडणवीस साहेब आले, हुशार व्यक्ती आहे, त्यांना लगेच कळलं चूक झाली उमेदवार देऊन, म्हणून ते खूप चांगलं बोलले. गल्लीचं काय बोलताय, गल्लीचं काय बोलताय, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. बरोबर आहे, उमेदवाराला बोलले तर मतच पाडायची नाही, त्यांना बी माहिती आहे की विमानतळाची जागा प्लॉटिंग करून काही जवळच्या व्यापाऱ्यांना विकायचा डाव हे या खासदारांनी केला. तुमच्या अडचणी, यांच्या अडचणी, त्यांच्या अडचणी, एकही अडचण खासदार दिल्लीत मांडू शकले नाही. दहा वर्ष खासदार आहेत. माजी आमदार शरद पाटील सर हे त्या पूर्ण प्रचार प्रक्रियेत आपल्या बरोबर होते. मला आठवते आपली प्रचार फेरी कुपवाड शहरातून निघालेली आणि प्र-, प्रचार फेरीत प्रत्येक गल्लीत आपल्यासोबत शरद पाटील सर आपल्यासोबत चालले. प्रत्येक घराबाहेर त्यांची एवढे संबंध होते की प्रत्येक घराबाहेर गेल्यावर त्या घरचा कर्ता पुरुष किंवा महिला कोण आहे त्याला नावाने आतून हाक मारून ये बाहेर, आणि प्रत्येकाला समजून सांगत होते की विशालला निवडून आणलं पाहिजे, पुरोगामी विचार हा ह्या जिल्ह्यात जिवंत राहायला पाहिजे. आज सर असते तर निश्चितच आपल्या सगळ्यांना खूप मोठी ताकद आणि ऊर्जा मिळाली असती. पण आज सरांच्या पश्चात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ह्या जिल्ह्यात सांप्रदायिक शक्ती पुढे पुढे चाललेली आहे, तिला कुठेतरी थांबवा लागणार. काही वक्त्यांनी बोलले, भरपूर लोकांनी आज पाठिंबा दिला की हा जो कुपवाड शहर आहे हे कुपवाड शहर सर्व समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन, मूळ गाव आता लहान राहिलेले आहे आणि जास्त कुपवाड हे विस्तारित वस्त्या निर्माण झाल्यामुळे वेगवेगळ्या समाजाची लोकं इथं आल्यामुळे सगळ्याचा भेळ मिसळ म्हणूया आणि सगळे एकत्र कुठल्याही तणावाविना चांगलं राहतात. निवडणूक आली, एकामेकाची तात्पुरती स्पर्धा असते आणि निवडणूक झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी पुन्हा एकामेकाच्या सणात, कार्यक्रमात, यात्रेत सगळे एकत्र सोबत येऊन साजरे करतात. इथं तुमची यात्रा तेवढ्याच मोठे हो-, जे मोठी होते जेवढं तुमचा उरूस होतो. प्रत्येक कार्यक्रम मोठा तुम्ही एकत्रितपणे करता. आणि म्हणून ह्या कुपवाड शहराची खूप मोठी जबाबदारी आहे. सांगली मिरजला जोडण्याचं काम सुद्धा कुपवाडच करते. उद्योग क्षेत्रात सुद्धा कुपवाडमध्ये उद्योग क्षेत्र खूप वाढलेलं आहे. त्या सगळ्यांना ह्या ठिकाणी सुरक्षित ठेवणं, आसपासच्या पंचक्रोशीतल्या गावातील लोक इथं येतात, ते ह्या उद्योगात तुमच्या सगळ्यांच्या व्यवसायात नोकरी करतात, काम करतात, त्यांना सांभाळून घेणं, अशी वेगवेगळी जबाबदारी कुपवाडनी आतापर्यंत पेललेली आहे आणि समर्थपणे पेललेली आहे. या निवडणुकीत काय झालं, कशामुळे झालं, कसं उमेदवारी गेली, का अपक्ष राहायला लागलं, ह्या विषयावर मला वाटते मला बोलायची आता गरज राहिलेली नाही, कारण प्रत्येकाला हा विषय एवढा खोल कळलेला आहे. कुठे आम्हीच धाडस करत नाही नावं लोकांची घ्यायला, पण जनता आमच्या पुढे आणि कोण काय करते हे ह्या ठिकाणी जाणून आहे. निवडणूक झाल्यावर निश्चितच प्रत्येक माणसाचा आपण समाचार घेऊ. अपक्ष उमेदवाराला एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळते. मी ग्रामीण भागात जातोय त्या ठिकाणी सुद्धा उत्साहाने लोक माझ्या मागे येतात आणि आज शहरात आल्यावर सुद्धा तुम्ही सगळे माझ्या सोबत धाडसाने आपापले पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आत येऊन मला पाठिंबा देतायत, हे भरून खरंच मन भरावून गेलं. आज माझी जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांच्या ह्या प्रेमासाठी काहीतरी करायची. मला वाटते कधी कधी माझा अन्याय झाला, मला पंचवीस वर्ष वाटते माझा अन्याय झाला. आज विश्वजित कदमांनी त्या ठिकाणी ह्या गोष्टीला वाचा फोडली. माध्यमांच्या तर्फे त्यांनी वेगवेगळ्या मुलाखती देऊन खरंच कसा अन्याय होतोय हे त्यांनी दाखवून दिलं. पण मला अन्याय होत असताना आज तुम्हाला जाणीव झाली की विशालवर कदाचित अन्याय होतोय आणि एवढा प्रेम तुम्ही दाखवलं की नंतर माझ्या लक्षात आलं की देवानी मला vasantdada चा नातू म्हणून vasantdada च्या घरात जन्माला घातले. आता ह्याच्याहून काय मोठा न्याय देवाने मला दिला पाहिजे. तर मला काय अन्याय झालेला नाही. देवाने मला ही वाट दिलेली आहे, या घरात दिली आहे, या घराबरोबर जे जे मिळणार ते चांगलं मिळते, त्याच्यावर काही वाईट मिळणार. दादांवर प्रेम करणारी जनता माझ्यासोबत आलेली आहे, माझ्यासोबत आज राहते, तर दादांचे शत्रू सुद्धा मला त्रास देणार ह्याची जाणीव मला राहिली पाहिजे. आणि माझा प्रवास खडतर असेल तर, रस्ता खडतर असेल तर खडतर प्रवास करायची तयारी माझी राहिली पाहिजे. आणि ह्या प्रवासात तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यावी हे सांगण्यासाठी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलेलो. अपक्ष लढणं निवडणूक सोपी नाही. खूप आमिष आली, काय खर्च झाला असेल तर देतो, विधान परिषदेवर तुम्हाला पाठवतो, राज्यसभेवर पाठवतो, येणाऱ्या विधानसभेत तुम्ही म्हणाल त्याला उमेदवारी देतो, येणाऱ्या मिरजेच्या विधानसभेत म्हणेल त्याला उमेदवारी देतो.
अगदी निवडून आला तुम्हाला मंत्री करतो, एवढ्या मोठे मोठे ऑफर त्या ठिकाणी आले. एखादा कार्यकर्ता म्हटला सुद्धा बघा आता काय घ्या जावा. पण जर vasantdada चा नातू, क्रांतिकाराचा नातू स्वतःच्या स्वार्थासाठी कुठेतरी पदावर बसण्यासाठी अशी तडजोड करा लागला तर vasantdada चा नातू शोभणार नाही, ही जाणीव आमच्या झाली. आमच्या नशिबात जे हे आहे ते होणारच आहे. जर खरोखर माझ्या नशिबात खासदार व्हायचं लिहिलेलं असेल तर मी जनतेतून मी जनतेतूनच खासदार होणार हे मी त्या ठिकाणी ठरवलं. अवघड आहे, अवघड निवडणूक अवघड आहे, माझ्यासाठी अवघड नाही आहे, माझ्या मागे जनता आहे. आणि म्हणून काय आता भाषणं करायची नाहीत, फक्त प्रत्येकाकडे जायचं, तुमचा आशीर्वाद मागायचा, तुम्ही सोबत राहावा ही विनंती करायची आणि तुम्ही ते प्रेम द्या हे मला वाटतं. मी प्रत्येक ठिकाणी गेलो, ज्या भागात माझा संपर्क नाही त्या भागातही गेलो आणि एवढं प्रेम लोक मला दाखवतात. मागच्या वेळी पराभूत झालो, पराभूत झाला झाल्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलो, लगेच पूर आला, निवडणूक झाली आणि पूर आला. तीन महिन्यात निवडून आलेला खासदार त्या पुराच्या कामात पूर्णपणे गायब, दिसलेच नाही. मला निवडून दिलं नव्हतं, पूर ज्या पट्ट्यात आला का तिथंच मला निवडून लोकांनी मत दिलं असंही नाही. त्या भागातही शहरातही गावभाग पूर्ण पाण्यात होता. खासदारांना त्यांनीच निवडून दिलं होतं, चांगलं मताधिक्य दिलं होतं, पण आले नाहीत. आपण उतरलो रस्त्यावर, लोकांना अडचणीतनं काढलं, पाण्यातनं काढलं, तलाफे तयार केले, लोकांच्यात गेलो, कार्यकर्त्यांची फौज तयार केली, लोकांना मदत दिलं, तुमच्यासारख्या लोकांकडे आलो, खूप वाढलं, काय लोक राहायला ठेवली, दुष्काळी भागात गेलो, दुष्काळी भागातल्या लोकांकडनं भाकऱ्या चपात्या तयार करून पूर पट्ट्यातल्या लोकांना दिले. आम्हाला आठवते कुपवाडकरांनी त्यावेळी एवढं सहकार्य केलं की आमच्या पद्मा, कन्ना, नांद्रे ह्या परिसरातील जनावरांना चारा बसायला जागा नाही, सगळी जनावर आम्ही तुमच्या कुपवाडला येऊन बांधली आणि कुपवाडकरांनी त्यांना चारा दिला. ही सगळी प्रक्रिया राबवताना खासदार कुठे होते? पूर ओसरला, पूर ओसरल्या ओसरल्या आपल्या मागे लागला करोना. घरातनं बाहेर जाणं अवघड. मोदी साहेब फक्त टाळ्या वाजवून घेतले, आपल्याकडनं आपणही वाजवून घेतलो, त्या आशेने काहीतरी होईल. अहो, परिस्थिती अशी होती, काय करू, आम्ही बी वाजवलंय, तुम्हाला मी दोष देत नाही, मी बी घराबाहेर वाजवलो, काय होते का बघूया, जगते का काय, जगते का मरते माणूस, ही आपली अवस्था.
ह्या परिस्थितीत खासदार कुठे होते? आम्ही विचारलं, भरपूर कार्यकर्त्यांना विचारलं खासदार आहेत कुठे, तर कुणी म्हटलं नाही नाही खासदारांचा जीव महत्वाचा आहे, लाख मेले चालतील पण लाखाचा पोषणा चांगला पाहिजे. आम्ही म्हणलो ठीक आहे, त्यांना वाचूया, मरा लागला तर आपण मरूया, पण आम्ही बाहेर उतरलो. पहिला भारतात पहिला कारखाना सॅनिटायझर निर्मिती साखर कारखाने करू शकतात हे सगळ्यात पहिला vasantdada कारखाने केलं. मग सगळे मागे लागले, सगळ्या कारखान्याने मागणं घेऊन कोट्यवधी रुपये छापले. आम्ही निर्णय घेतला की सॅनिटायझर घरोघरी मोफत पोचवायचा आणि तुमच्या प्रत्येक घरात पोचवायचा. मी निवडून आलेलो नव्हतो, मी तुमचा खासदार नव्हतो, मी नाराज होऊन घरी बसायला पाहिजे होतं, मी घरी बसलो नाही, तुमच्या कामासाठी आलो, तुमच्या प्रत्येक सुखात आलो, धनाला आलो, मातीला आलो, लग्नाला आलो, साखरपुडा आलो, बारसे पण केले, तुमच्या प्रत्येक सुखात दुःखात आलो. माझ्याकडे सत्ता नव्हती, पण जे काम माझ्याकडे माणसं घेऊन आले, ते काम करत राहिलो, लोकांच्या प्रेमात राहिलो. या सगळ्या परिस्थितीत खासदार कुठे होते? आता येतील, त्यांचे नेते येतील. मला फडणवीस साहेब आले, हुशार व्यक्ती आहे, त्यांना लगेच कळलं चूक झाली उमेदवार देऊन, म्हणून ते खूप चांगलं बोलले. गल्लीचं काय बोलताय, गल्लीचं काय बोलताय, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. बरोबर आहे, उमेदवाराला बोलले तर मतच पाडायची नाही, त्यांना बी माहितीये, मग दुसरीकडे कुठे वाट दाखवायची. पण आम्ही गल्लीत राहतो, आम्हाला गल्लीतच बोलायचं आहे, आम्हाला आमचे प्रश्नच मांडायचे आहेत, आमच्या अडचणी मांडायच्या आहेत. काय केंद्र शासनाने दिलं, काय ह्या खासदाराने दिलं, कशी प्रगती होणार? विमानतळाची जागा आज खासदार मोठ्या मोठ्या बाता करतात, दोनशे एकर तीनशे एकर जागा पडती नाही तर मीच विमानतळ केलं असतं. त्या जागेवर डोळा होता प्लॉटिंगसाठी खासदारांचा. आणि ज्यावेळी कागदपत्र येतील मी पुराव्यानिशी सांगेन की विमानतळाची जागा प्लॉटिंग करून काही जवळच्या व्यापाऱ्यांना विकायचा डाव हे या खासदारांनी केलेला. त्यांना काय पडली नाही लोकांची, त्यांना स्वतःची पडले. माझी प्रॉपर्टी तिप्पट चौपट झाली, आता कागदावर झाली, आता बेनाम बेनामी किती झाली कुणास ठाऊक. इथं दोन कारखाने, मथुऱ्यात जाऊन दोन कारखाने. काय झालं ड्रायपोर्टचं? आपला व्यापाऱ्यांचं शहर आहे, व्यापाऱ्यांना गरज आहे, शेतकऱ्यांना गरज आहे, ड्रायपोर्ट केलं पाहिजे. बरं तुमच्याकडनं झालं नाही, ठीक आहे, खोटं का बोलला? पेपरला बातम्या आल्या, पेपरला बातम्या आहेत. संजय काकाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की ड्रायपोर्ट मंजूर झालं. आता ते ड्रायपोर्ट मंजूर करणार होतं, लाच दिला. मग म्हटले कुठं झालं? सलगरला. आम्ही म्हटलं जाऊ दे, काहीतरी काम केलं खासदार, टाळ्या वाजवा.
पुन्हा सामाजिक कार्यकर्ते आता आपले कवटेकर साहेब म्हणले, सतीश साखळे या लोकांनी पत्र माहिती अधिकार विचारलं, ड्रायपोर्ट मंजूर झालाय का? तर वरनं उत्तर आलं नाही, ड्रायपोर्ट मंजूर झाला नाही, parking multi modal parking lot मंजूर झाला, पण तो बी झाला नाही. म्हणजे मतं मिळवण्यासाठी किती खोटं बोलावं. वेठीस धरले लोकांना. मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा मोठा होता, धनगर आरक्षणाचा मोठा एवढा मोठा मुद्दा होता, फक्त भांडणं लावली. ह्यांनी त्याच्यावर भांडायचं, त्यांनी ह्याच्यावर भांडायचं, एकामेकात भांडणाऱ्या भाजपला मत द्या, ह्याच्या पलीकडे काय केलं? एकाही मुद्द्यावर खासदार प्रभावीपणे बोलू शकले नाही. तुमच्या अडचणी, ह्यांच्या अडचणी, त्यांच्या अडचणी, एकही अडचण खासदार दिल्लीत मांडू शकले नाही. दहा वर्ष खासदार आहेत, वर्षात शंभर ते दीडशे दिवस ती लोकसभा चालते. हजार ते पंधराशे वेळा लोकसभेत बोलायची संधी होती. मी म्हणतो चला बाराशे पंधराशे वेळा बोलला, वाटून घ्या, सहा सातशे गाव आहेत, एकदा तरी कुपवाड किंवा आसपासच्या गावाचं नाव दोनदा तरी निघालं असेल, असेल का नसेल? जाऊ दे, मिरज विधानसभा मतदारसंघ, सांगली विधानसभा मतदारसंघ तर एक दोनदा बोलले असतील की नाही? बाराशे वेळा संधी होती. अहो सांगली जिल्ह्याचं नाव तर काढलं असेल की नाही बारा बाराशे दिवसात एकदा? एकदाही बोललं नाही ना कुठला विषय मांडला ना कुठली चर्चा घडवली. असे खासदार काय उपयोगाचे? कुणाला खासदार का व्हायचं आहे आणि त्यांनी खासदारकी का मागावी हेच त्यांना कळत नसेल. फक्त सत्ता घ्यायची, कुठेतरी प्लॉटिंग, व्यवसाय, खंडणी अशा गोष्टी धंदा चालावा म्हणजे तुम्हाला खासदार व्हायचं तर कसं होणार? हो, माझी एक सगळ्यात मोठी माझ्याबद्दल तक्रार आहे की मी घराणेशाही करतो. माझे वडील आजोबा जे करत होते ती मला करायची इच्छा आहे. आणि हाय लहानपणापासून आम्हाला एक इच्छा आहे की आपल्या वडिलासारखं आजोबासारखं मी झालं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. मी काय धंदे करत नाही, मी प्रामाणिकपणे धंदा करतो. गाड्या विकतो, घेतो, गाड्या विकतो, धंदा करतो, चार पैसे मिळवतो, माझं घर चालवतो, त्यातनं चार पैसे आले तर मी राजकारण करतो. आमची घराची शिकवण आहे लोकांची सेवा करणे. निवडणूक लढली, तुम्ही निवडून दिलं तर येईल, नाही तर पडील, मला फरक पडत नाही, पण मी प्रामाणिकपणे करतो. पण खासदार होत असताना एक फायदा माझा होतो की मी तीन पिढ्यापासून जर त्या पदाकडे नजरेत चांगल्या नजरेने बघत असेल तर त्या पदाला न्याय द्यायचं काम सुद्धा मला वारसाने येते, हे मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायला सांगतो. आणि म्हणून तुमचा प्रभावीपणे काम करणारा खासदार, तुम्हाला आपलासा वाटणारा खासदार, तुम्हाला आवडेल असा खासदार, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार झाल्याशिवाय मी गप बसणार नाही.
आणि पाच वर्षांनी तुम्ही मला ही जी मतदान दिलेलं आहे, मला जे खासदार केलेलं आहे, ती तुमची चूक झाली नाही, तुम्ही बरोबरच केलं असं तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत पुन्हा तुमच्याकडे इलेक्शनमध्ये मी मत मागायला येणार नाही, हे मी ठरवलेलं आहे. आज मला करून दाखवायचं आहे, मी करून दाखवणार आहे, तुमचा चांगला खासदार म्हणून दाखवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी मला प्रेम द्या, खूप दिले आमच्या घराला. हे दहा वर्षामध्ये खंड पडला असेल, आम्ही घरी बसलो बसवा लोकांनी असेल तरी आम्ही घरी बसलो नाही, आम्ही कामात राहिलो आणि ह्याच्या पुढेही कामात राहणार, तुमच्या सेवेत राहणार. तुम्ही आमच्या अडचणीच्या काळात vasantdadaचा विचार संपवत आहे, संपवत आहे का त्या, त्या काळात vasantdadaचं घर संपते का काय, ह्या अडचणीत सुद्धा तुम्ही आमच्या सोबत राहताय, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. तुमच्यासाठी उर्वरित आयुष्य हे तुम्ही केलेलं प्रेम फेडण्यात मी घालवणार आहे, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आश्वासन देतो. पुन्हा एकदा लिफाफा चिन्ह अवघड आहे, नवीन आहे, पण लोकांना माहित आहे. लिफाफा असतो साधा आपला लिफाफा, तर लिफाफ्याचं चिन्ह आहे, सगळ्यांना माहित आहे. काय झालं, खूप प्रयत्न झाले, खूप प्रयत्न झाले. प्रयत्न असे झाले की जास्तीत जास्त खाली माझं नाव जावं, मला चिन्ह चांगलं मिळू नये. आणि मला बी काळजी वाटायला, नाव खाली जायला लागले, खाली जायला लागले. ते सुरतमध्ये काय झालं, एक असंच काँग्रेसचा खासदार आला, त्याचा अर्ज बी उडाला, लगेच अपक्ष अर्ज काढून घेतले. मी आपलं नाव खूप खाली जायला लागले म्हणून काही लोकांची चर्चा करतो उमेदवाराची, अहो अर्ज काढून घ्या जरा, माझं नाव वर येईल. ते काय म्हणले, अहो आम्ही काढणारच आहे, तुम्ही काढल्या काढल्या आम्ही सगळे काढणार आहे. मग माझी ट्यूब पेटली, म्हणजे काय ते डाव इथं चाललाय की आज मी ठेवलाय ही जागा बिनविरोध करायचा डाव पण चाललाय. ते एवढं नाव माझं, एवढी लोक म्हणजे भरली, त्यात कसं असते ते नाव आहे ते मराठीच्या अं, बारा कड्याप्रमाणे आहेत, अ ब क ड क ख ग घ र च. आता माझं नाव य र ल व श शेवटी, त्यामध्ये यादी आली करता करता माझं नाव गेलं सतरा नंबरला. म्हणजे किती डाव झाला, माझं नाव खाली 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 टाकायचं. पण देवाने एकदा ठरवलं ना, त्याने नाव खाली घातलं, ते देवाने काय केलं, एक मशीनवर सोळा नाव बसली, दुसऱ्या मशीनला एक नंबरला नाव माझं वर आलं. तेव्हा खाली गेलो ना परत देव वर आला लागले. जनताच ठरवली असेल तर काय होणार आहे. म्हणून मी पण म्हणलो काय चिन्ह द्यायचं आहे ते द्या. एकदा लोकांनी ठरवले या विषयाला खासदार करायचं तर नाव हुडकून, चेहरा हुडकून, चिन्ह हुडकून मलाच मत टाकणार, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून दोन मशीन पैकी दुसऱ्या मशीनला लिफाफा चिन्ह, माझा फोटो पण असेल, नाव असेल, या नावासमोरील बटन दाबून तुमचा प्रतिनिधी व्हायची मला संधी द्यावी ही मी कळकळीची विनंती करतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.